Kolhapur महानगरपालिकेच्या आजच्या सर्वपक्षीय कृती समितीनं जी बैठक बोलवली आहे ती kolhapurला हद्दवाढ का होत नाही आणि झाली पाहिजे याकरता आम्ही आज ही बैठक नूतन पालकमंत्री आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख म्हणून बोलवलेली आहे. हद्दवाढ माझ्या माहितीप्रमाणे गेले जवळ 47-48 वर्ष kolhapur महापालिकेच्या मध्ये ज्यावेळी 72ला प्रशासक आले, 78ला लोकाचे महानगरपालिकेची निवडणूक झाली, त्यावेळेचा 78चा मी पहिला नगरसेवक होतो. त्या सभागृहामध्ये अनेक वेळा वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही सगळी हद्दवाढ झाली पाहिजे मागणी करत होतो. आपल्याला वृत्तांत असा देतो की kolhapur महापालिका ज्यावेळी kolhapurातली झाली त्यावेळी kolhapurमध्ये या महाराष्ट्रातले 4 जिल्हे फार मोठे होते. त्यात मुंबई हे मोठं जिल्हा होता, त्यानंतर नागपूर 2 नंबर, सोलापूर 3 नंबर, त्यानंतर पुणे हे 3 नंबरला आणि सोलापूर 4 आणि kolhapur हे 5 नंबरला होतं. मी सातत्यानं या आंदोलनामध्ये भाग एवढ्याकरता घेतो की माझे 5 जिल्हे सोडून माझं kolhapur आज 14व्या नंबरला गेलं. मग सगळे जिल्हे माझ्यानंतर हद्दवाढीनं अतिशय डेव्हलप झाले, लोकांच्या अधिक उद्योग उभा राहिले, पण kolhapurमध्ये व्हायला तयार नाही. याला कारणीभूत म्हणजे काय असेल तर राजकीय शक्ती जी आहे ती इथं आम्हाला कमी मिळायला लागली आहे. प्रत्येकजण येतोय बोलतोय पण प्रत्यक्षात हद्दवाढला विरोध करतोय आणि त्याकरता काही जरी झालं तर यावेळी हद्दवाढ झाली नाही तर इथून पुढं वेगळ्या पद्धतीचं आंदोलन कृती समिती म्हणून आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, ही आमची मागणी आहे. आणि पालकमंत्री आबिटकर असल्यामुळं असं मला वाटतं की तो एक चांगला कार्यकर्ता आहे, नेतृत्व त्यांचं आम्हाला सगळ्यांना पसंत आहे आणि ते करतील अशी आशा मला वाटते, म्हणून मी या ठिकाणी हद्दवाढ झालीच पाहिजे ही मागणी करतो.